तर इथे मी कणिक मळण्यासाठी पीठ घेत आहे, कणिक घेत आहे. गव्हाची कणिक आहे. त्यामध्ये मी थोडा ओवा क्रश करून हातावर घेऊन तो चोळून यामध्ये टाकत आहे, म्हणजे त्याला एक चव पदार्थाला चांगली येते. इथे मी मेथी घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मी बीट आहे हे उकळून घेतलेले आहे. तर मिक्सरमधून मी बीटाची पेस्ट करून घेतलेली आहे. तर मी बनवत आहे बीट आणि मेथीचा सुंदर असा असा पराठा, जो खूप हेल्दी आहे, तब्येतीला आरोग्याला अतिशय चांगला उपयुक्त असा आहे. याच्यामध्ये मी आवश्यकतेनुसार तिखट, मीठ, हळद घेतलेली आहे. त्यानंतर बीटची पेस्ट आणि मेथी क्रश करून, म्हणजे मेथी छान चुरगळून हातामध्ये थोडी मेथी घेऊन ती अशी तोडून तोडून टाकायची आहे. मेथीची भाजी कापायची नाही आहे, हाताने तोडून तोडून टाकायची आहे. इथे मी सर्व पिठाचा गोळा करून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व साहित्य टाकून मी छान मिश्रण कणिक मळून घेत आहे. एकदम पातळसर कणिक मळायची नाही आहे, तर थोडी जाडसर घट्ट स्वरूपात ठेवायची आहे, म्हणजे पराठे चांगले खुसखुशीत क्रंची असे होतात. आणि बीटचा पराठा हा लहान मुलासहित मोठ्या माणसांना, मोठ्या व्यक्तींनासुद्धा खायला खूप आवडते आणि सर्वांसाठी खूप उपयुक्त आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर इथे माझं कणिक म्हणजे पीठ हे मिस मळून झालेलं आहे. आता मी अगदी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणेच चपातीप्रमाणेच हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर जसं आपण चपाती बनवतो त्याप्रमाणेच त्याला ऑइल लावून वगैरे छान गोल असा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठ्याचा रंग मस्त बीटमुळे छान लालसर असा आलेला आहे आणि काहीतरी वेगळ्या रंगाचं म्हटल्यावर खायलासुद्धा अतिशय काहीतरी वेगळा असा उत्साह येतो आणि चव पण छान लागते. कधीतरी रोज रोज साध्या चपात्या खाण्यापेक्षा कधीतरी या प्रकारचा पराठा खाल्लेला तब्येतीला चांगला. तर इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे. तव्यावर छान दोन्ही साईडने छान भाजून घेतलेला आहे. आलटून पलटून भाजून घेतल्यानंतर वरून थोडं थोडं ऑइल लावून खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बीटचे हे पराठे मी तयार केलेले आहे.
तर बघू शकता पराठा छान भाजलेला आहे, खरपूस असा खमंग भाजलेला आहे, चवीला सुद्धा उत्कृष्ट अतिशय अप्रतिम असा लागतो. तर बीटचा हा पराठा तयार झालेला आहे. बघा, तुम्ही सुद्धा या प्रकारची रेसिपी नक्की करून बघा. अतिशय सुंदर अशी रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.